नगरकरांचं श्रद्धास्थान असणाऱ्या केडगावच्या रेणुकामाता मंदिरात गुरुवारी सकाळी उत्साहात घटस्थापना करण्यात आली. पहिल्याच दिवशी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. नवरात्र उत्सवानिमित्त मंदिरावर रोषणाई करण्यात आली आहे. मंदिरात सकाळी सहा वाजता अभिषेक करण्यात आला. मंदिर परिसरातील मंगळाई देवी, भैरवनाथ मंदिर पूजन, परशुराम पूजन झाल्यानंतर केडगावमधील सामाजिक कार्यकर्ते ओंकार सातपुते आणि धनश्री सातपुते यांच्या हस्ते विधिवत पूजा होऊन घटस्थापना करण्यात आली. पुजारी दत्तात्रय गुरव, शंकर गुरव, रवींद्र गुरव, गणेश गुरव, तुषार गुरव, शेखर गुरव, सुनील गुरव, रामभाऊ गुरव, शुभम गुरव आदींनी पौरोहित्य केलं. यावेळी शिवसेनेचे दिलीप सातपुते, अनिकेत शिर्के, यश सोनावणे, विठ्ठल महाराज कोतकर, अभय कारखिले, भाऊसाहेब विभुते, प्रज्वल राऊत, सक्षम कोतकर, प्रवीण सातपुते, पालवे साहेब आदी उपस्थित होते.
आज शारदीय नवरात्र उत्सव दोन हजार चोवीसला श्री रेणुका देवी देवस्थान येथे केडगाव देवी येथे प्रारंभ झालेला आहे. सकाळी सहा वाजता आईसाहेबांचा महाभिषेक होऊन त्यानंतर महापूजा, सर्वालंकार पूजा झाली, घटस्थापना झाली. घटस्थापनेचा विधी हा श्री ओंकार सातपुते यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला, महाआरती झालेली आहे. इथून पुढे नऊ दिवस देवीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. या नऊ दिवसामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम करण्यात आलेले आहेत. तिसऱ्या माळा, त्याच्यानंतर पाचवी माळ, होलिका पंचमी, कुंकुमार्चन इत्यादी कार्यक्रम. सातव्या माळेला फुलोरा, त्याच्यानंतर सर्वालंकार पूजा, सातवी माळ भरवली जाणार आहे. सातव्या माळेला आपल्या केडगाव देवी देवस्थान येथे यात्रा असते. या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहेत. नवव्या दिवशी होम हवन, नवचंडी याग पूजा आणि महाआरती होणार आहे. दशमीच्या दिवशी शस्त्रपूजन, सर्वालंकार पूजा, महापूजा आणि आरती इत्यादी कार्यक्रम होऊन नवरात्र उत्सवाची सांगता होईल. कोजागिरी पौर्णिमेला दुग्ध नैवेद्य, महापूजा आणि महाआरती इत्यादी सर्व कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
आज अ, केडगावचे अ, ग्रामदैवत आमच्या रेणुका मातेच्या घटस्थापनेच्या व शारदीय नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी माझ्या व माझ्या धर्मपत्नी धनश्री सातपुते हिच्या आमच्या दोघांच्या व आमच्या सातपुते कुटुंबियाच्या वतीने घटस्थापना करण्यात आली. आई रेणुका माता हे आमचं केडगावचंच नाही तर अखंड अ, नगरचं श्रद्धास्थान आहे, एक जागृत देवस्थान आणि आमच्या केडगावकरांवर कायम कृपा आशीर्वाद असा असणारं आमचं ग्रामदैवत आहे. आणि यावेळी आई रेणुका मातेचरणी नऊ दिवस खूप अ, भरपूर मोठ्या संख्येने भाविक भक्त येतात. आईचरणी मी एवढीच प्रार्थना केली की सर्वांवर कृपा आशीर्वाद असाच राहू दे, आमच्या केडगावकरांवर, समस्त नगर शहरावर. आणि या येणाऱ्या या नऊ दिवसात जे काही भाविक भक्त या ठिकाणी दर्शनाला येणार आहेत त्यांच्या सगळ्यांच्या मनोकामना, त्यांच्या इच्छा सर्व पूर्ण करा आणि सर्वांना माझ्या वतीने अ, एक अ, विनंती करू इच्छितो. मी आईच्या चरणी पण तीच विनंती केली की नऊ दिवस या, दर्शन घ्या, अ, कुठल्याही प्रकारचं गैरकृत्य या ठिकाणी करू नका, अशी मी नम्र विनंती करतो. आम्ही अ, आत्ता घटस्थापना झाली, आईने आम्हाला चांगले आशीर्वाद दिले. यानंतर या येत्या रविवारी केडगाव शिवसेनेच्या वतीने व अमोल भाऊ येवले युवा मंचच्या वतीने आम्ही चोळी पातळचं एक मोठं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि अ, फळं वाटप किंवा प्रसादाचं वाटप, खिचडी वाटप असेल, हे आम्ही नऊ दिवसांपैकी एक दोन दिवस कायमच दिलीपदादा सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी करत असतो. यापुढेही कायम राहील. अ, माझ्या वतीने, माझ्या केडगाव ग्रामस्थांच्या वतीने सर्व वारकरी संप्रदाय असेल, आमचे अ, मंदिराचे सर्व गुरव असतील, दादांचे सर्व सहकारी असतील, आमच्या सर्वांच्या वतीने सर्वांना माझ्या सातपुते कुटुंबियाच्या वतीने, शहर शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा नवरात्रीच्या खूप खूप देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in A L Entertainment.